दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग, उत्तर कोल्हापूर.
कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी इचलकरंजी परिसरातील केसरी गँग या सराईत संघटित गुन्हेगारी टोळीचा टोळी प्रमुखासह तिघांना एका वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटनासाठी गुन्हेगारावर तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर एम पी डी ए तसेच हद्दपारीची कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले होते. इचलकरंजी परिसर हातकणंगले तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याचे परिसरामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्ह्यांना खतपाणी घालणाऱ्या केसरी गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख राहुल शिवाजी केसरी, राहणार आसरानगर, गल्ली नंबर एक, इचलकरंजी, कोल्हापूर व त्याचे सक्रिय साथीदार अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कमते, राहणार आसरानगर, गल्ली नंबर तीन, इचलकरंजी, चंद्रकांत बाबू आळेकट्टी, राहणार आसरानगर, गल्ली नंबर एक, इचलकरंजी, कोल्हापूर यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व टोळीचे परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पोलीस निरीक्षक इचलकरंजी पोलीस ठाणे यांनी Maharashtra पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे हद्दपारीचा प्रस्ताव सादर केलेला होता. या प्रस्तावाची निःपक्षपातीपणे चौकशी ही उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज विभाग यांनी करून त्याबाबतचा अहवाल पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे सादर केला होता. चौकशी अधिकारी यांनी चौकशी दरम्यान व त्यानंतर वेळोवेळी हद्दपार प्रांताधिकारी तथा पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्यासमोर घेण्यात आलेल्या सुनावणीवेळी टोळी प्रमुख व टोळी सदस्यांना आपली बाजू मांडण्यासाठी नैसर्गिक न्यायतत्वास अनुसरून पुरेशी संधी व अवधी देण्यात आला होता. या घेण्यात आलेल्या सुनावणीमध्ये टोळी प्रमुख राहुल शिवाजी केसरी यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या माध्यमातून खुनाचा प्रयत्न, गर्दी, मारामारी, बलात्कार, दरोडा, खंडणी, जबरी चोरी, मालमत्तेचे नुकसान करणे अशा प्रकारे माला व शरीराविरुद्धचे गुन्ह्यांना परिणाम दिलेल्या असल्याने टोळीच्या अशा गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिक तसेच समाजामध्ये दहशत माजविणे व सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण करत असल्याचे स्पष्ट झालेले आहे. या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा, सध्या सुरू असलेली लोकसभा निवडणूक प्रक्रिया तसेच सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था व सार्वत्रिक हित लक्षात घेऊन हद्दपार प्रांताधिकारी तथा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पाच चार दोन हजार चोवीस रोजी नमूद केसरी गँग या टोळीच्या प्रमुखासह तीन इसमांना कोल्हापूर जिल्ह्याचे हद्दीतून एक वर्षाचे कालावधीकरिता हद्दपारीचे आदेश पारित केलेले आहेत.
इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी या आदेशाची अंमलबजावणी केली आहे. हद्दपार कारवाई केलेले इसम हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणाला दिसून आल्यास त्यांनी पोलीस ठाणेस फोन नंबर शून्य दोनशे तीस दोन बेचाळीस बावीस शून्य शून्य अथवा नियंत्रण कक्ष शून्य दोनशे एकतीस दोन सहासष्ट तेवीस तेहतीस येथे संपर्क करून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी नागरिकांना केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.